राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आणि स्पर्धात्मक परीक्षांसाठी प्रोत्साहित करण्याकरता शालेय स्तरावर शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येते. तर ही बाब जवळपास चौपन्न पंचावन्नपासून, एकोणीसशे चौपन्न ते एकोणीसशे पंचावन्नपासून अशा प्रकारची शिष्यवृत्ती परीक्षा ही राज्यामध्ये दरवर्षी इयत्ता चौथी व इयत्ता सातवीमध्ये आयोजित करण्यात येत होती. परंतु दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये राज्यात कार्यान्वित असलेली शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता चौथीऐवजी इयत्ता पाचवी व इयत्ता सातवीऐवजी इयत्ता आठवी असा करण्यात आला होता. त्यानुसार या शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन दोन हजार सोळा सतरापासून इयत्ता पाचवी व आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी नियमितपणे करण्यात येत आहे. तथापि शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर बदलानंतर एकूण प्रविष्ट विद्यार्थी संख्येमध्ये लक्षणीय घट झाल्याचे निदर्शनास आल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, विद्यार्थी व शिक्षक यांच्या गुणवत्तेत वाढ व्हावी या हेतूने शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर पुन्हा इयत्ता पाचवीऐवजी इयत्ता चौथी व इयत्ता आठवीऐवजी इयत्ता दहा सातवी करण्याचा बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने संदर्भीय शासन निर्णयात नमूद केलेल्या अटी व शर्ती सुधारणा करून सर्वसमावेशक बाबींचा एकच शासन निर्णय निर्गमित करण्याचा बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे <clears throat> इयत्ता चौथी व इयत्ता सातवी या दोन इयत्तांमध्ये अगोदर शिष्यवृत्ती परीक्षेचा आयोजन करण्यात येत होतं, परंतु मध्ये पंधरा सोळा पंधरामध्ये अशा प्रकारचा जी आर काढला आणि चौथीच्या ऐवजी पाचवी आणि सातवीच्या ऐवजी आठवी या स्तरावर शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन करणे सुरू झालं. परंतु त्याचा दुष्परिणाम असा झाला की विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय अशी घा घट झाली आणि त्यामुळे शासनाने पुन्हा आता बदल करून पाचवीच्या ऐवजी चौथी आणि आठवीच्या ऐवजी सातवी, इयत्ता सातवीमध्ये आता यावर्षीपासून स्कॉलरशिप परीक्षा घेण्यात येणार आहे, शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येणार आहे. तर शासन निर्णय काय आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता पाचवीऐवजी इयत्ता चौथी आणि इयत्ता आठवीऐवजी इयत्ता सातवी असा करण्याचा शासन मान्यता देण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे नामाभिधान प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर असे करण्यास शासन मान्यता देण्यात येते. आता यामध्ये अडचण अशी आहे की मागच्या वर्षी जे चौथीत विद्यार्थी होते त्यांची शिष्यवृत्तीची परीक्षा झालेली नाही आहे, किंवा मागच्या वर्षी जे सातवी सातव्या इयत्तेमध्ये विद्यार्थी होते त्यांची इयत्ता सातवीमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा झाली नाही आहे, मग त्यांचं काय? तर त्या संदर्भात सुद्धा या शासन निर्णयामध्ये सविस्तर अशा प्रकारची माहिती दिली आहे. सदर बदलाची अंमलबजावणी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रापासून करण्यात यावी. त्यामुळे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात एक वेळची बाब म्हणून इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन अंतिमतः, म्हणजे आता ही शेवटचं असेल, म्हणजे यावर्षी याचा अर्थ चौथीमध्ये सुद्धा इयत्ता चौथीकरता सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन असेल, इयत्ता पाचवीकरता सुद्धा आयोजन असेल, सातवीकरता असेल आणि आठवीकरता असेल. कारण जे विद्यार्थी मागील वर्षी चौथीत होते त्यांची शिष्यवृत्ती परीक्षा झालेली नाही, म्हणून त्यांच्याकरता ही व्यवस्था इयत्ता पाचवीमध्ये यावर्षी म्हणजे शेवटचं अंतिमतः म्हटलेलं आहे, म्हणजे शेवटचं संधी या पाचवीमध्ये असेल. याच्यानंतर पाचवी आणि आठवी या स्तरावर शिष्यवृत्ती परीक्षा पुढील वर्षीपासून होणार नाही. यावर्षी मात्र सर्वांनी सावध व्हायचं आहे. जे इयत्ता चौथीमध्ये विद्यार्थी आहेत त्यांनी चौथीमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा त्यांना द्यायची आहे, पाचवीमध्ये पुढच्या वर्षी आयोजित केल्या जाणार नाही. किंवा इयत्ता सातवीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांनी इयत्ता सातवीमध्येच यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करायची आहे. पुढील वर्षी मात्र इयत्ता आठवीमध्ये होणार नाही. यावर्षी करता फक्त इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी अंतिमतः साधारण फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या रविवारी परीक्षा घेण्यात येईल. तसेच इयत्ता चौथी व इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन साधारणतः एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीसच्या कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. तर अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्यामध्ये सातवी सॉरी आठवी आणि पाचवी या इयत्तांमधल्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपची परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये आणि चौथी आणि सातवीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीसच्या कोणत्याही रविवारी परीक्षा घेण्यात येईल. सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून पुढे इयत्ता चौथी व इयत्ता सातव्या वर्गासाठी नियमितपणे करण्यात यावे. प्रस्तुत बदलांमुळे अर्थसंकल्प तरतुदींमध्ये होणाऱ्या बदलांबाबत आवश्यक ती कार्यवाही शिक्षण संचालक योजना महाराष्ट्र राज्य पुणे यांनी करावी.
सदरची शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात येत आहे. आतापर्यंत बंधनकारक नव्हती, पण आता मात्र बंधनकारक अशा प्रकारची शिष्यवृत्तीची परीक्षा केलेली आहे. सदर परीक्षेच्या आधारे सर्व शासकीय शाळातील शिक्षकांच्या कार्यांचे मूल्यांकन करण्यात येऊन त्याची नोंद शिक्षकांच्या सेवा पुस्तकात किंवा गोपनीय अहवालात करणे बंधनकारक राहील. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तरकरिता अटी व शर्ती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आता कोणकोणत्या अटी आहेत? तर शासन मान्य म्हणजे शासकीय, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, अर्थ स्वयं अर्थसहाय्यित शाळांमधील विद्यार्थी सदर शिष्यवृत्ती परीक्षा देण्यास पात्र राहतील. C B S E, I C S E व इतर अभ्यासक्रम राबविणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांना सदर शिष्यवृत्ती परीक्षेत प्रविष्ट होण्यासाठी शासन खालील अटींच्या अधीन राहून मान्यता देत आहे. सदर परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या शासन निर्णयाने सुधारित केल्यानुसार वयाची अट राहील. सदर विद्यार्थ्यांकडून शिष्यवृत्ती परीक्षेस या शासन निर्णयान्वये बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांप्रमाणे विहित शुल्क आकारण्यात येईल. सदर विद्यार्थ्यांची स्वतंत्र राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी तयार केली जाईल. राज्यस्तरीय गुणवत्ता यादीकरिता संपूर्ण राज्यातील पहिल्या शंभर विद्यार्थ्यांची व जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीकरिता प्रत्येक जिल्ह्यातील पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. सदर गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाईल व गुणानुक्रम कळविण्यात येईल. मात्र त्यांना शिष्यवृत्तीची रोख रक्कम दिली जाणार नाही. तर C B S E, I C S E बोर्डचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक प्रमाणपत्र मिळेल, त्यांना गुणानुक्रम मिळेल, परंतु शिष्यवृत्ती मात्र त्यांना मिळणार नाही. राज्य शासनाच्या ज्या शाळा आहेत तर त्याच्यामध्ये मात्र शिष्यवृत्ती त्यांना मिळेल. उर्वरित सर्व विद्यार्थ्यांना गुणपत्रके म्हणजेच मार्कलिस्ट देण्यात येतील. आता शिष्यवृत्ती पात्रतेसाठी परीक्षेसाठी पात्र विद्यार्थी कोण असेल तर विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी शासनमान्य शासकीय किंवा अनुदानित किंवा विनाअनुदानित किंवा कायम विनाअनुदानित किंवा स्वयं अर्थसहाय्यित शाळेत इयत्ता चौथी किंवा इयत्ता सातवीत शिकत असावा. त्याचप्रमाणे शिष्यवृत्ती परीक्षेसाठी वयोमर्यादा सुद्धा आहे. दिनांक एक जून रोजी कमाल वयोमर्यादा प्राथमिक शिष्यवृत्ती जी आहे चौथीची त्याकरता सर्व प्रवर्ग दहा वर्ष आणि दिव्यांग चौदा वर्ष. उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती इयत्ता सातवी स्तरावर सर्व प्रवर्गाकरता तेरा वर्ष आणि दिव्यांग सतरा वर्ष. तर अशा पद्धतीनं वयोमर्यादासुद्धा आखण्यात आलेली आहे. सदर परीक्षेसाठी अर्ज हे विद्यार्थी शिकत असलेल्या शासन मान्यताप्राप्त शाळेच्या मुख्याध्यापकांमार्फत ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ठरविलेल्या वेळापत्रकानुसार सादर करावेत. आता यामध्ये परीक्षा शुल्कसुद्धा दिलेली आहे. बिगर बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी प्रवेश शुल्क पन्नास रुपये, परीक्षा शुल्क दीडशे रुपये, एकूण दोनशे रुपये.
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, विमुक्त जमातीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी प्रवेश शुल्क रुपये पन्नास, परीक्षा शुल्क पंच्याहत्तर असे एकूण सव्वाशे रुपये हे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, विमुक्त जमातीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आकारण्यात येतील. याशिवाय प्रत्येक सहभागी शाळेला प्रतिवर्षी रुपये दोनशे नोंदणी शुल्क परीक्षा परिषदेकडे जमा करावे लागेल. तर यामध्ये प्रश्न कसे असतील, तर प्रश्नांची काठिण्य पातळी जी आहे तर कठीण स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के, मध्यम स्वरूपाचे प्रश्न चाळीस टक्के आणि सोप्या स्वरूपाचे प्रश्न हे तीस टक्के असणार आहेत. प्रत्येक प्रश्नपत्रिकेसाठी बहुसंची ए बी सी डी प्रश्नसंच पुरवण्यात येतील. तर उत्तरांचे चार पर्याय दिलेले असतील, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिष्यवृत्ती किती मिळणार आहे ते आपण बघूया. तर इयत्ता चौथी करता मंजूर शिष्यवृत्तीची रक्कम आहे रुपये पाचशे प्रतिमहाप्रमाणे. प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये शिष्यवृत्ती मिळेल आणि प्रतिवर्ष पाच हजार आणि शिष्यवृत्तीचा कालावधी असेल तीन वर्ष. इयत्ता सातवी करता साडेसातशे रुपये प्रतिमहाप्रमाणे साडेसात हजार रुपये प्रतिवर्ष तीन वर्षापर्यंत. तर अशा प्रकारे पाचवी ते सातवीपर्यंत प्रतिवर्ष पाच हजार आणि आठवी ते दहावीपर्यंत प्रतिवर्ष साडेसात हजार अशा प्रकारची रक्कम ही खात्यात जमा होईल. जे गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी आहेत तर अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल आणि म्हणून हा झालेला बदल सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि यावर्षी चौथी आणि पाचवी तसेच सातवी आणि आठवी इयत्तांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी सजग राहून आपले फॉर्म लवकरात लवकर भरायचे आहे. एकतीस नो तीस नोव्हेंबरच्या आतमध्ये हे फॉर्म्स भरायचे आहेत. तर सर्वांनी याची दखल घ्यावी. धन्यवाद.